नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात ग्राउंड लेवलवरती Ekjut Maharashtra News. शेवगाव तालुक्यामध्ये लोळेगाव येथे अनेक वस्त्या पाण्याखाली गेल्या असून त्यापैकी एक आता एक अंबादास डमाळ आणि गोरख डमाळ यांची वस्ती आहे. यांचं 3 एकर सोयाबीन होता, हे पूर्णपणे पाण्यात गेला आहे आणि गुडघ्या एवढा यांचा ऊस होता, तो ऊससुद्धा ऊसाहून पाणी फिरला आहे. इथून 1 किलोमीटर लांब नदी आहे, ढोरा नदी. ते ढोरा नदीचा पुराचं पाणी 1 किलोमीटर अलीकडे येऊन यांच्या शेतामध्ये थांबलेलं आहे आणि आज रोजी त्यांना रडायला माणूस नाही आणि घरामध्ये सुद्धा यांचं गुडघ्या एवढं पाणी असो जीवनावश्यक वस्तूंची हेंडसाळ झालेली आहे, अन्नधान्य वाहून गेलेलं आहे. यांना 3 दिवसापासून अन्न नाही आणि यांच्या बांधावरती अजून कोणीही अधिकारी आलेला नाही किंवा यांची विचारपूस केलेली नाही. गावातल्या लोकांनी यांना थोडीफार अन्नाकरता मदत केलेली आहे आणि यांना जीव खाऊ घातलेला आहे. आणि कठीण समयी कोण कामास येतो याची प्रचिती आज गावातल्या लोकांमुळे आलेली आहे. पण प्रशासनाने त्याची कोणती दखल घेतलेली नाही. मी आज रोजी यांच्या बांधावरती येऊन अंबादास डमाळ यांच्याकडे मी आलो आहे. नमस्कार अंबादास डमाळजी, हे क्षेत्र आहे, हे किती आहे तुमचं?
हे क्षेत्र 3 एकर आहे.
बरं, हे सोयाबीन पूर्ण गेलेले?
पूर्ण गेलं, हे काढायला आलं होतं.
बरं, एकरी किती खर्च आला याला?
याला मग एकरी 30-35 हजार रुपये खर्च केला.
एकरी 30-35 हजार रुपये खर्च म्हणजे 3 एकरला 1,05,000 जवळजवळ खर्च आलेला आहे.
हा,
आणि आज रोजी हे पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे.
पूर्ण लॉस झालंय.
अच्छा, आणि सरकार जे आता मदत करतंय ते तुम्हाला ते?
सरकार इथवर आलं पण नाही ना,
अच्छा, कोणी अधिकारी पण आलेला नाही, बांधावरती नाही आला.
कोणी अधिकारी नाही आला. इकडं नदीपासूनच तिकून तिकडे गेली,
अच्छा, आणि ऊस पण तुमचा पाण्याखाली गेलेला आहे.
पाण्याखाली गेला ना, ऊस गेला,
ऐका, ऊस पाण्याखाली गेला. एकरी 35,000 रुपये खर्च सोयाबीनला येतो. 3 एकर सोयाबीनला 1,05,000 रुपये खर्च जवळजवळ आलेला आहे. अशाच प्रकारे लोळेगाव शहरामध्ये सगळ्या शेतकऱ्यांची गत झालेली आहे आणि आज रोजी शेतकरी हा देशोधडीला पोहोचलेला आहे आणि हा एक नमुना आहे. असा शेवगाव तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये ही स्थिती आहे. आणि आज रोजी शासनाला आम्ही सांगू इच्छितो का तातडीची मदत द्या, काही ना काही येऊन तातडीची मदत द्या, रोख स्वरूपात मदत द्या, पंचनामे होतील त्या होतील, पण रोख प्रकारे मदत द्या. यांच्या तोंडाला पाणी पुसू नका. यांचं जे अश्रू डोळ्यातून गळत आहे शेतकऱ्यांच्या, त्या शेतकऱ्यांच्या डोळ्यातून गळणाऱ्या अश्रू पुसण्यासाठी कोणताही अधिकारी यांना भेटलेला नाही. आज रोजी शेतकरी जागला तर व्यापार जागल, व्यापार जागला तर छोटे मोठे धंदे चालतील, छोटे मोठे धंदे चालले तर दिवाळी चांगली जाईल. आज दिवाळी काळी जाण्याची शक्यता आहे. बरं भाऊ, तुमचं क्षेत्र किती आहे?
आपल्याला 2.5 एकर क्षेत्र आहे.
बर, तुमचं काय होतं शेतीमध्ये?
आपल्यावाली सरकी होती सगळी, पूर्ण पाण्याखाली गेली सरकी.
बर, एकरी किती उत्पन्न?
दिसत पण नाही.
एकरी साधारण आपल्याला 20,000 रुपये खर्च येतो.
बर,
2.5 एकराला आपल्याला कमीत कमी 50,000 रुपये खर्च आला आणि पूर्ण पाण्याखाली वाहून गेलं.
50,000. अच्छा, म्हणजे हाती आलेलं पीक आता बोंड फुटले होते, बोंड हिरवे हिरवे होते, हिरव्या बोंडाचे आज काळे बोंड झालेले आहे आणि त्यांचे
निशान सुद्धा राहिलं नाही सरकी, याचं निशान सुद्धा ही सरकी आहे. तिथं पाणी तिकडे फिरा कॅमेरा,
हा म्हणजे तळ दिसतंय,
हा, त्याच्या खाली
तळ दिसतंय.
म्हणजे नदी आणि
सरकी
हा
सरकी एक झालेली आहे.
सगळी पाण्याखाली, म्हणजे दिसायलाच तयार नाही कुणी कुणाच.
पहा पहा ही गत, बांधावरती गत पहा, शेतकऱ्याच्या काठावरती जे नदीचं काठ आहे ते पूर्णपणे कोलमडून पडलेलं आहे. आणि आज गोरख डमाळांना रडायला माणूस भेटलेला नाही. आज आपल्या पुढे उभे आहेत, हे हिमतीने उभे आहेत, हिमतीने उभे आहेत, हिमतीने उभे आहेत.
बस रडू नको आता.
आणि आज रोजी यांना खरं आधाराची गरज आहे. आणि मी असं आवाहन करतो का शासनाने लवकर लवकर दखल घ्यावी आणि कमीत कमी एकरी पंजाब राज्याच्या धर्तीवरती एक हेक्टरी 50,000 का विना मदत द्या, मदत द्या, मदत द्या, मदत द्या. तुर्तास एवढेच. जय हिंद, जय महाराष्ट्र.